काँग्रेसने संधी दिल्यास आपण मुखेड कंधार विधानसभा निवडणूक लढू. डॉक्टर त्र्यंबक दापकेकर यांनी मुखेड येथे पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका केली स्पष्ट. मुखेड तालुक्यातील राजा दापका गावचे भूमिपुत्र तथा सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर त्र्यंबक दापकेकर हे काँग्रेसकडून मुखेड कंधार विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक असून मला पक्षाने संधी दिल्यास मी निवडल्यानंतर मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करू असे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. यावेळी इच्छुक उमेदवार डॉक्टर त्र्यंबक दापकेकर यांच्यासोबत काँग्रेसचे प्रदेश सचिव तथा भारत यात्री डॉक्टर श्रावण रॅपनवाड, माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवाड, माजी उपनगराध्यक्ष गंगाधर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी बंडे व पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पहा टीव्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
मी डॉक्टर त्र्यंबक विठ्ठलराव दापकेकर, मुक्काम दापका राजा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी प काँग्रेस पक्षाकडे कमी येणाऱ्या विधानसभेसाठी ती मुखेड कंधार मतदारसंघातून तिकीट तिकिटाची मागणी केली आहे. त्याबद्दल आज आपण पत्रकार पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. सर्वांचे त्यामुळं धन्यवाद मानतो आणि तुमचे सहकार्य सर्वांचंच मला लागेल. जे खरं आहे ते तुम्ही चांगल्या प्रकारे समाजामध्ये मेसेज द्याल आणि व्यवस्थित चांगला प्रचार होईल. मतदारसंघाचा जे काही माझे स्वप्न आहेत, चांगले शेतीला पूरक पूरक उद्योग आहेत, सिंचनाचे प्रॉब्लेम आहेत, रो बेरोजगाराचे प्रश्न आहे, हे सर्व सॉल्व करायचा प्रयत्न करेन. सोबतच लेंडी प्रोजेक्ट खूप दिवसापासून ला लांबलेला आहे, शहाऐंशीपासून, तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. सीताफळ केंद्र जे इथं आपलं ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग आहे ते चांगल्या उद्योग आणायचा प्रयत्न करू आपण आणि एक चांगलं सुसंस्कृत राजकारण ह्या तालुक्यामध्ये आणू आणि सर्वांना घेऊन आपण चांगला तालुक्याचा सोबतच जिल्ह्याचा विकास करू. एवढं.